नमस्कार. आपण आपल्या व्हिडिओमध्ये शासकीय योजना असतील किंवा शेतकऱ्यांविषयी माहिती असेल याचे महत्त्वपूर्ण असे अपडेट्स घेऊन येत असतो. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, राज्यभरातील शेतकऱ्यांना चोवीस जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे. यामध्ये तुमचं नाव कशा प्रकारे तपासायचं याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला एक मोठा दिलासा मिळाला आहे. नैसर्गिक संकटामुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विमा भरपाई देण्याची प्रक्रिया राज्यभरात सुरू झाली आहे. यावर्षी अनेक भागात अनियमित पाऊस, अतिवृष्टी, गारपीट आणि दीर्घकालापर्यंत पावसाचा अभाव यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमान योजने विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या महत्त्वाच्या उपक्रमांतर्गत राज्यातील विविध जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा करण्याची कारवाई सुरू आहे. सध्या चोवीस जिल्ह्यांमध्ये ही वाटप प्रक्रिया प्रगतीपथावर असून उर्वरित जिल्ह्यांसाठी देखील लवकरच शासन निर्णय जारी होणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत मिळणार असून त्यांना पुढील हंगामासाठी शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या Pik Vima नुकसानीसाठी भरपाई देण्यात येते. यावर्षी विशेषतः अतिवृष्टी, सलग गारपीट, चक्रीवादळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बारा दिवसांपासून अधिक कालासाठी पावसाचा खंड पडणे या घटकांमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. विशेषतः खरीप हंगामात सोयाबीन पिकांवर पिवळे पडणे, रोगराईचा प्रादुर्भाव आणि त्यामुळे पीक जागेवर वाळून जाणे अशा समस्यांना तोंड द्यावे लागले. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्याखाली जगावे लागत आहे. अशा परिस्थितीत ही विमा कंपनी भरपाई देण्यासाठी त्यांच्यासाठी एक मोठा आधार ठरणार आहे. या व्यतिरिक्त रब्बी आणि अग्रिम पिकांमध्ये झालेल्या नुकसानीसाठी देखील या योजनेअंतर्गत भरपाई दिली जात असून सर्व प्रकारच्या नैसर्गिक संकटांना योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. सध्या महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चार विभागांमधील एकूण चोवीस जिल्ह्यांमध्ये Pik Vima भरपाईचे वाटप सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र विभागामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्याचा समावेश आहे. या भागात अनियमित पावसाने मोठ्या प्रमाणात भाजीपाला, डाळी आणि भात पिकांचे नुकसान झाले होते. पश्चिम महाराष्ट्रात विभाग पुणे, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना मान्यता दिली आहे. मराठवाडा प्रांतात सर्वाधिक जिल्ह्यांचा समावेश असून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड आणि परभणी या आठ जिल्ह्यांमध्ये विमा वाटप होत आहे. विदर्भ प्रांतातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर आणि नागपूर या जिल्ह्यांचाही यात समावेश करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये विभागीय आयुक्तालयांकडून सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाली असून नुकसानीचे सविस्तर मूल्यांकन करण्यात येणार आहे.
Pik Vima योजनेअंतर्गत भरपाई दोन टप्प्यात दिली जाते. प्रथम अग्रिम भरपाई आणि नंतर अंतिम भरपाई. ज्या काळात तात्काळ आणि मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले तेथील शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळावी म्हणून अग्रिम भरपाई देण्यात येते. सध्याच्या प्रकरणात विमा कंपनी एकूण नुकसान भरपाईच्या चोवीस टक्के रक्कम अग्रिम भरपाई म्हणून देण्यास मान्यता दिली आहे. ही रक्कम लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. अंतिम भरपाईसाठी प्रत्येक तालुक्यात आणि गाव पातळीवर सविस्तर सर्वेक्षण केले जाते. या सर्वेक्षणात पिकांचे नुकसानीचे टक्केवारी प्रमाण ठरवले जाते आणि त्यानुसार अंतिम भरपाई रक्कम निश्चित केली जाते. जर एखाद्या क्षेत्रात पन्नास टक्केपेक्षा अधिक पीक नुकसान झाले असेल तर त्या प्रमाणात जास्त भरपाई मिळते. खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामासाठी नुकसानीच्या आधारे वेगवेगळ्या प्रमाणात अंतिम भरपाई दिली जाते, असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. Pik Vima भरपाईची रक्कम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने थेट लाभ हस्तांतर म्हणजेच डीबीटी पद्धत स्वीकारली आहे. यामुळे भरपाईची संपूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते आणि मध्यंतरी कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होत नाही. परंतु या प्रक्रियेसाठी काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक केलेले असणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले नाही त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपले बँक पासबुक तपासून खात्री करावी की ती आधार कार्डशी लिंक आहे की नाही. जर लिंक नसेल तर त्वरित आपल्या बँक शाखेत जाऊन आधार लिंकची प्रक्रिया पूर्ण करावी. याशिवाय शेतकऱ्यांनी वेळोवेळी आपल्या बँक खात्याची तपासणी करत राहावी, जेणेकरून विमा भरपाई रक्कम जमा झाली की नाही याची माहिती मिळेल. ज्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप विमा भरपाईची रक्कम जमा झालेली नाही त्यांनी चिंता करू नये. सध्या चोवीस जिल्ह्यांमध्ये वाटप प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहे आणि येत्या काही आठवड्यात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. आणि येत्या काही आठवड्यात तसेच उर्वरित जिल्ह्यासाठी जिथे अद्याप अधिसूचना जारी झालेली नाही तिथे देखील लवकर शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये विभागीय आयुक्तालयांकडून सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाली असून त्यांच्यासाठी लवकरच अंतिम मान्यता मिळणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी धीराधीराने प्रतीक्षा करावी आणि आपले बँक खाते आधारशी लिंक केलेले असल्याची खात्री करावी. अधिक माहितीसाठी शेतकरी आपल्या तालुक्यातील कृषी कार्यालयात संपर्क साधू शकतात किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. एकंदरीत महाराष्ट्र शासनाने नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वेळेवर भरपाई देण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेत शेतकऱ्यांसाठी एक संरक्षण कवच ठरत असून संकट काळात त्यांना आर्थिक सहाय्य पुरवून त्यांच्या जीवावर होणारा ताण कमी करण्याची मदत करते. सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपले आधार बँक खाते लिंकिंग तपासावे आणि लवकरच मिळणाऱ्या भरपाईचा फायदा घ्यावा अशी अपेक्षा आहे.
तर अशा पद्धतीने अतिवृष्टीमध्ये चोवीस जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे जे काही यादी आहेत ते याद्या अशा प्रकारे जाहीर झालेले आहेत व त्यामध्ये तुमचं नाव कशा प्रकारे तपासायचं याची महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलं असेल. तर अशाच प्रकारचे शेतीविषयक असतील किंवा शासकीय योजनांचे रिलेटेड असेल किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड असेल किंवा अजून इतर काही माहिती असेल यांची माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळच्या वेळी नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.